नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora जवळील जारगाव ग्रामपंचायत हद्दीतील सुदामा रेसिडेन्सी येथील रहिवाशांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सुदामा रेसिडेन्सी मधील नागरिकांनी वाचला समस्यांचा पाढा. जारगाव ग्रामपंचायतीचे या प्रकाराकडे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.
मी ज्ञानेश्वर भागवत उबाळे, सुदामा रेसिडेन्सीमध्ये राहतो, अ, रूम नंबर बेचाळीस. आता हल्ली मी जो लाईव्ह व्हिडिओ दाखवतो आहे तो माझ्या घराच्या मागचा आहे. या कॉलनीतलं पूर्ण पाणी या माझ्या घराच्या पाठीमागे येत आहे. बघा प्रत्यक्षात तुम्ही. आणि त्या पाण्यामुळे सर्व सर्व जंतू वगैरे असे सांड हे डे डेअरीचं वगैरे पाणी वगैरे सगळं माझ्या पा घराच्या पाठीमागे येऊन साचलेलं आहे.
सांडपाणी आणि कोणत्या कारखान्याचं पाणी?
अति बेकार. रात्री बेरात्री विंचू काटे वगैरे साप वगैरे येत असतात. कधी कधी जीवाची हानी होण्याची शक्यता आहे.
लिंबा कृपा कुमावत. मी सदर अ, सुदामा रेसिडेन्सी येथे अपार्टमेंटमध्ये अ, राहत असून अ, गेल्या सात आठ महिन्यापासून आम्हाला कॉलनीला सदरील व्यवसायाचा भरपूर त्रास झालेला आहे. अ, दूध डेअरी आहे, अंबिका दूध डेअरी. त्या बाजूला अ, एक वेअर हाऊस आहे, अ, त्याच्यानंतर तिकडे स्टाईलची फॅक्टरी आहे. या सर्व या का- कारखानदारीमुळे, अवैध कारखानदारीमुळे आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे. आणि त्यांनी ते आम्हाला जेव्हा आम्ही इथं रहिवासाठी आलो होतो त्यावेळेस बिल्डरने इथून आम्हाला एक अ, गटार काढून दिलेली होती. आणि जर तुम्ही आज पण जर तिथं मध्ये कोराल तर तिथं तुम्हाला गटार दिसेल. तर सदरील प्लॉट धारकाने अंबिका डेअरीवाले यांनी ते सदर गटर बुजवून आमच्या अपार्टमेंटच्या अ, सांडपाण्याचा पूर्ण त्यांनी रस्ता अ, रोखलेला आहे. त्याच्यामुळे ते पाणी तुम्ही बघू शकता खूप अ, तुंबलेलं आहे. त्याच्यातनं डास मच्छर खूप अ, मोठी उत्पत्ती होते. त्याच्याने आमच्या लहान बाळ आमच्या आरोग्याला खूप मोठी हा हानी होणार आहे. आणि सदर तुम्ही बघू शकता तुमच्या मागे कारखानदारी कशा प्रकारे चालू आहे. या कारखानदारीला त्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाहीये. सतत या या मशीन व्हायब्रेशनमुळे ध्वनी प्रदूषण, नंतर अं, त्यांचं ते पोल्युशन, त्यांचं केमिकलयुक्त पाणी, हे सर्वांचा आम्हाला भरपूर त्रास होतोय. आणि दुसरी मोठी अजून एक गोष्ट, हा या गरमीचा त्रास होतोय, त्या धुळाचा त्रास होतोय, त्या आवाजाचा त्रास होतो. रात्रभर तो आवाज चालू असतो जवळपास बारा एक दोन वाजेपर्यंत. त्यामुळे न- जे म्हातारे लोक, लहान बाळ, त्यांची झोपमोड होते, अं, चिडचिडपणा होतो. आणि त्या आता तुम्ही स- स- सदर बघत असाल तर या तुम्ही इकडे तुम्हाला दाखवतो मी. हे गटर त्यांनी त्या ठिकाणी बंद केलं असून तिचा एक लहान पाईप त्यांनी तिकडे टाकून दिलं आहे टेम्पररी. म्हणजे हा गटर बंद करण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? म- म्हणजे हा सगळा मनमानी कारभार इथे त्यांचा चालू आहे. इथे जे कारखानदारी हा सगळा मनमानी कारभार चालू असल्यामुळे आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे.
ही समस्या जर नाही सोडली तर आम्ही येणाऱ्या पंधरा तारखेनंतर बेमुदत आमरण उपोषणाला बसणार आहोत. मग जे काही होईल त्याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील.
माझं नाव बापू अशोक आहिरे, राहणार सुदामा रेसिडेन्सी, जारगाव. मी या अपार्टमेंटमध्ये राहतो. आमच्या अपार्टमेंटच्या लागून हे ओपन प्लेस आहे. इथं पावसाळ्यामध्ये कमसे कम गुडघ्यापर्यंत पाणी साचलं जातं, पण इथं पाणी निघायला सुद्धा जागा नाहीये. खूप म्हणजे लहान पोरांना, अं, रहिवासींना खूप त्रास होता इथला. बाकी या आमचं काय की वरचं पाणी, सांड पाणी, त्याच्यानंतर हे गा- गवत वगैरे, झाडं वगैरे आणि पावसाळ्यात जास्त खूप त्रास होतो इथे.
पाणी साचल्यामुळे तुमच्या घराच्या पायाला पण धोका आहे.
धोका आहे इथं, म्हणजे धोका लहान पोरांना या इथं ती भिंत आहे, त्या भिंती भिंतीला बी म्हणजे अडी अडचण, आपलं साप वगैरे, इंचो वगैरे एवढे झाडे वाढले जाते इथं.
पाणी साचल्यामुळे
पाणी सा- पाणी साचल्यामुळे खूप अडचण होते इथे आणि पाणी निघायला सुद्धा जागा नाहीये. एवढे त्रास होते इथं रहिवाशांना, बिलकुल परेशान झाले सगळे कॉलनीवाले.